राजकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आमदार खासदारांनी सतत पक्षांतर करू नयेत. लोकशाही समाजव्यवस्थेत विरोधक जरूर असावे, पण एकमेकांशी शत्रुत्व नसावं. सत्ताधारी आणि विरोधक यांनी व्यापक दृष्टिकोन ठेवत संसदेचे कामकाज सुरळीत पार पडण्यासाठी योगदान द्यावं, असं प्रतिपादन माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांनी बुधवारी येथे केले. राजकीय कारकीर्द घडवू इच्छिणाऱ्या युवा विद्यार्थ्यांसमोर पक्षबदलाचे, गोंधळाचे, घोषणाबाजीचे आदर्श न ठेवता एकमेकांना योग्य सन्मान करण्याची उदाहरणं समोर ठेवावीत, असंही ते म्हणाले. भारतीय छात्र संसद foundation, MIT school of government आणि एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित 13व्या भारतीय छात्र संसदेचे उद्घाटक म्हणून ते बोलत होते. 10 ते 12 जानेवारी 2024 दरम्यान स्वामी विवेकानंद सभामंडप, एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी, कोथरूड, पुणे येथे भारतीय छात्र संसदेचे आयोजन करण्यात आलंय. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्रालय तसेच क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय आणि मानवाधिकार, लोकशाही, शांतता आणि सहिष्णुतासाठीचे युनेस्को अध्यासन यांच्या सहकार्यानं छात्र संसदेला मिळाले. या प्रसंगी प्रसिद्ध व्यावसायिक सल्लागार, वक्ते व लेखक प्राध्यापक रामचरण हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. कर्नाटक विधानसभेचे बसवराज होराटी, UT Khader Farid, उत्तर प्रदेशचे सतीश महाना, मध्य प्रदेशचे गिरीश गौतम यांच्यासह एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड, कार्याध्यक्ष डॉक्टर राहुल कराड, कुलगुरू डॉक्टर रविकुमार चिटणीस आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.